मित्रांनो, सिंहगडचा आज उर्वरित भाग पाहणार आहोत. संपूर्ण भाग आपण आज कव्हर केलेला आहे ह्या व्हिडिओमध्ये. चला तर पाहूया. मित्रांनो, हे बुरुज आहेत पहा. ह्या बुरुज आता ढासळलेल्या अवस्थेमध्ये आहेत. हे पहा मित्रांनो, ह्या साईडला पुरंदर किल्ला आहे मित्रांनो, समोरच्या साईडला. मित्रांनो, ही मजबूत तटबंदी आहे पहा. मित्रांनो, तुम्ही ह्या वरती सिंहगड बघत आहात. हा पूर्ण खालच्या साईडने खडक आहे, एकदम ताशीव खडक, कोणच येऊ शकत नाही वरती मित्रांनो. पण आपल्या सुभेदार तानाजी मालुसरे यांचा पराक्रम पाहून आपण त्या बुरुजाकडे जाणार आहोत जिथून तानाजी मालुसरे वर चढले तो. मित्रांनो, ह्या काला खडक आहे आणि ह्या खडकाच्या खोदून काही जे तलाव झाले आहेत त्या तलावातल्या दगडाने हा पूर्ण किल्ला बांधलेला आहे मित्रांनो. तटबंदी. मित्रांनो, हे कोठार आहे दिसते छोटंसं, धान्याच्या कोठारासारखं आहे मित्रांनो.
हे कसं जर घोड्यांची काय पॉप्युलेशन कमी झाली मग या रूम मध्ये आणायचे पिल्ले पिल्ले.
स्ट्रक्चर आहे मित्रांनो. इथं.
चला जाऊ दे.
चला आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो, एक टाका आहे तलावासारखं, ह्याच्यामध्ये घोडे पाणी पिण्यासाठी येऊ शकत असणार कारण की सपाटीवर आहे. मित्रांनो, हे मारुतीरायाचं मंदिर आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण आलो आहोत सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे.
आले का दोघे? 1 2 3 4.
मित्रांनो, आज गर्दी भरपूर आहे. रविवारची गर्दी भरपूरच असते मित्रांनो.
समाधी इथं मरण पावले. त्यांच्या स्मरणार्थी आपल्याला आठवण म्हणून महाराजांनी तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी या गडावरती देह समाधी बांधलेली या ठिकाणी. असं म्हणून गड आला पण सिंह गेला. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणून हात पराक्रम तानाजी मालुसरे यांनी या गडाला 500 मावळे येऊन 4 फेब्रुवारी म्हणे हे मावळे इथं मावळले. म्हणून या शिवसूर्याचा जाळ जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत या शिवसृष्टीचा जाळ या भूतलावरती शिवसृष्टीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा ते राहू शकतो. त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या इतिहासाला पडलेले थोर स्वप्न आणि सत्य स्वप्न म्हणजे माझे श्री छत्रपती शिवाजी महाराज उरातच आपुला तो एक देव करुणी गावाई शिवभक्ती करावी, शिवभक्ती करावी आणि पुढच्या पिढीला मार्गदर्शन करावं म्हणून इथे वीर मरण आले. 1670 मध्ये मुलाचं लग्न होतं, आनंदाचा क्षण होता. तानाजी मालुसरे यांच्या घरी दारासमोर मंडप सजला होता. उमरटला रायबाचं लग्न म्हणून राजगडावाले त्यांच्या मुलाच्या अक्षदा दिल्या आणि महाराजांना मुजरा केला. राजांना तानाजी मालुसरेंनी मुजरा केला आणि तानाजी मालुसरे म्हणाले, राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं.
मांडीवर थाप टाकली राजांच्या अशी. तानाजी मालुसरे म्हणाले, राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राणार्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात ज्यांची नोंद केली गेली की तानाजी मालुसरे सिंहगडावर मरण पावले, गड आला पण असं म्हणून या ठिकाणी दुःखमय प्रसंगी पण 80 वर्षाच्या शेलार मामानं कल्याण दरवाजावरती तो लढा करून 80 वर्षाच्या शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड पवित्र झाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला.
सिंह गेला.
तोच आनंद जिजाऊन समोरच्या राजगडाला तो आनंद लुटला आणि राजगडाला मढवला, सजवला. त्या ठिकाणी नगारा, त्या ठिकाणी सनया तुतऱ्यांचा नगाऱ्यांचा आवाज येऊ लागला. अरे शोभा की माझा लाडका कोंढाणा किल्ला सर झाला, तुम्ही जाऊ शकता गडाला. म्हणून महाराजांनी गडाला भेट दिली आणि महाराजांच्या पदस्पर्शानं सुद्धा त्याच काळात गड पवित्र झाला. पण महाराजांचं परत त्याच पावलावरती पाऊल आपण चालवत आजपर्यंत महाराजांचे पाऊल गडाला परत लागलेले नाही. मरावे परी कीर्ती उरावे याच म्हणून या हा देह याच कारणे, हा देह याच कारणे लावावा ही श्रींची इच्छा आणि महानवीर रत्न तानाजी मालुसरेंची इच्छा. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की महाराजांनी दुःख व्यक्त केलं, उदय भानूच्या प्रेताला अग्नी दिलं, कल्याण राजावर त्याची थडगं बांधलं.
जय शिवाजी, जय.
महाराजांनी त्याचे तानाजी मालुसरेंची पालखी सजवली आणि अवसान करण्याकरता त्या पालखीला राजगडाला विसावा दिला. राजगडाच्या पायथ्याला पाली दरवाजाच्या पायथ्याला आहे खंडोबाचा माळ, खंडोबाच्या माळाला विसावा दिला आणि मूळ त्यांच्या गावी जिजाऊन म्हटलं, शुभराजे तानाजी मालुसरेंचा देह त्यांच्या मूळ गावी त्यांना अग्निदहन करा आणि सिंहगडावरती देह समाधी बांधा. ही श्रींची इच्छा आणि महानवीर रत्न तानाजी मालुसरेंची इच्छा. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवाजी, जय. हे बाबा आहेत बघा, यांनी खूप छान प्रकारे माहिती सांगितली आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सिंहगडावरती आणि तानाजी मालुसरेंच्या वीर पराक्रमाने हा सिंहगड
धर्माची पालन करणे, पाखंड करणे.
तुमचं बाबा नाव काय?
माझं नाव संभाजी डिंबळे, राहणार कल्याण, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
टेंबळे. कुठलं गाव? आणि कधीच इथंच राहायला आहेत का तुम्ही, कसं काय?
मी खाली माझं गडाच्या पायथ्याला गाव आहे कल्याण गाव.
आणि येता कधी मग?
मग कल्याण गावातून मी सकाळी 8 वाजता गड चढून येतो आणि मग या ठिकाणी रुजू होतो.
हां, बरं बरं बरं
रुजू झाला की मग पुढचा मार्ग चालू होतो.
बरं.
वर आल्यावरती गडावरती पर्यटक येतात आणि मग ते तुमच्या हौसमौस करून अगदी पद्धतशीर गड बघून जातात.
बाबांनी खूप छान पद्धतीने गडाचा इतिहास.
येणाऱ्याला बी चांगलंसं लोकांना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करायचं आणि गडाचा खडा जो काही इतिहास आहे तो लोकांसमोर मांडायचा. तीच आपली ईश्वरचरणी प्रार्थना करून त्या ठिकाणी त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. जय भवानी, जय शिवाजी बाबा.
जय शिवाजी. मित्रांनो, इथं अमृतेश्वर मंदिर आहे, श्री भैरव मंदिर. हे पहा अमृतेश्वर मंदिर. मित्रांनो, हे अमृतेश्वर मंदिर मध्ये आलो आहोत. हा देवतांच्या मूर्ती आहेत मित्रांनो. आता आपण चाललो देव टाकेपाशी, तिथलं पाणी पितो आपण सध्याला गडावरती. मित्रांनो, देव टाक आहे, इथलं सध्याला पाणी पितात सर्वजण गडावरती.
अच्छा, म्हणजे ते खायला लागतं, त्याच्यानंतर पाणी प्यायला का?
मित्रांनो, इथे देव टाक आहे. मित्रांनो, आता आपण कल्याण दरवाजाकडे चाललो आहोत. मित्रांनो, हे कल्याण गाव आहे आणि ह्या गावातनं वरती आपण चालत येऊ शकतो आणि कल्याण दरवाजातनं आपण आतमध्ये जाऊ शकतो. मित्रांनो, हे पाय वाट आहे मित्रांनो, आणि डायरेक्ट मित्रांनो हा कल्याण दरवाजा आहे आणि इथून आपण कल्याण दरवाजातनं आपण गडावरती जाऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो, आपण ह्या मेन कल्याण दरवाजापाशी आहोत. दिसत नाही दरवाजा आहे का नाही. हा बघा मित्रांनो, हा कल्याण दरवाजा आहे आणि इथून आपण आतमध्ये जाऊ शकतो.
कल्याण दरवाजाचे जुने अवशेष सगळे.
माझ्या एकट्याचा काढ, परत काढ तुझं.
मित्रांनो, ह्या कल्याण दरवाजामधनं आपण डायरेक्ट गडावरती प्रवेश करू शकतो. मित्रांनो, आपण कल्याण दरवाजा पाहिला, खूप भारी आहे. जुन्या ज्या वास्तू आहेत त्या आपण मित्रांनो जतन केल्या पाहिजेत. आणि या सिंहगडाचे जे दरवाजे आहेत ते खूप प्राचीन आणि भव्य मोठे आहेत मित्रांनो, भव्य दिव्य. मित्रांनो, आता आपण चाललो झुंजार माचीवरनं आणि तिकडून राजगड, तोरणा किल्ले हे दिसतात मित्रांनो. चला तर जाऊया आपण झुंजार माचीकडे. मित्रांनो, झुंजार माचीकडे जाताना या समोरच्या बाजूला आहे ते हे पूर्ण दिसतंय ते तुम्हाला मित्रांनो महाबळेश्वर प्रांत आहे मित्रांनो. मित्रांनो, ही झुंजार माची आहे. ह्या झुंजार माचीवरनं पूर्ण दूरवरचे किल्ल्यांवर नजर ठेवता येते. ह्या साईडला आहेत ते राजगड आणि तोरणा. झुंजार माची भारी वाटते मित्रांनो. हे पुढे आहे हा तोरणा आणि ह्या साईडला आहे राजगड मित्रांनो. झुंजार माचीवरनं मित्रांनो आता आपण पुढे जाणार आहोत. चला जाऊया पुढे. मित्रांनो, गडावरची तटबंदी अजून मजबूत आहे आणि आपण तटबंदीच्या बाजूने चाललो आहोत आणि हा रस्ता आहे जाण्याची पायवाट. मित्रांनो, हा एक बुरुज. आता आपण तटबंदीच्या बाजूने चाललो आहोत, त्यामुळं गडाची रचना कळते आणि तटबंदी पण अजून मजबूत आहे मित्रांनो.
या साईडने कळतं की हे जंगल आहे. मित्रांनो, आता जाणार आहोत आपण सुभेदार तानाजी मालुसरे कड्यापाशी. मित्रांनो, हा एक बुरुज आहे. ह्या बुरुजाकडनं आपण सर थेट जाणार आहोत. हा समोर दिसतोय तो सुभेदार मालुसरे, तानाजी मालुसरे कडा दिसतोय मित्रांनो. असं पलीकडच्या साईडने जायचे आपल्याला, इथून वरती जायचे. आता गडावर दाखवण्यासारखं मित्रांनो भरपूर आहे. हे बाजूने आपण चाललो आहोत आता तानाजी कडेछत्र ह्या बाजूने आलो आपण, सरळ त्या साईडने आलो. मित्रांनो, आता आपण तानाजी कड्याच्या इकडे चाललो आहोत. मित्रांनो, ह्या आपण तटबंदीच्या बाजूने जात आहोत आणि इथून आपण आता पुढे पाहणार आहोत तो तानाजी कडा. हा इथून दिसतोय समोर, हा बघा, हा समोर दिसतोय तो तानाजी कडा आहे मित्रांनो. मित्रांनो, तानाजी सुभेदार तानाजी मालुसरे या कड्यावरून वरती चढले होते. इकडून या साईडने दिसत नाही, आपण समोरून दाखवलेलं आहे. हीच ती जागा आहे मित्रांनो. आणि इथून या खालनं तानाजी मालुसरे वरती चढले होते घोरपडीच्या साहाय्याने मावले घेऊन. त्या घोरपडीचं नाव होतं यशवंती मित्र. तो इथं तोरणा ह्या साईडला दिसतोय मित्रांनो तो राजगड. काही काळ छत्रपती शिवाजी महाराज राजगडवरती राहिले होते आणि रायगडच्या अगोदरची राजधानी म्हणलं तर राजगड होती मित्रांनो. सुभेदार तानाजी मालुसरेंचा जो कडा चढला होता तिथून आपण आता पुढे चाललो कलावंतीन दुर्गापाशी. मित्रांनो, हा कलावंतीन दुर्ग आहे पहा साईडने.
मित्रांनो, हा कलावंतीन दुर्ग आहे. इथून आपल्याला दूरवरती किल्ले पाहायला भेटतात, तुंग, विसापूर, लोहगड असे. मित्रांनो, हवेचा झाप खूप आहे, त्यामुळे जास्त वेळ थांबू नका. मित्रांनो, आता आपण कलावंतीन दुर्गावरनं, मित्रांनो, हे सिंहगडावरती MTDC Sinhagad महाराष्ट्र टुरिझमचं ऑफिस आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण आलो आहोत छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीपाशी. मित्रांनो, ही आहे राजाराम महाराजांची समाधी स्थळ इथे. मित्रांनो, ही राजाराम महाराजांची समाधी आहे इथं. मित्रांनो, कोंढणेश्वर मंदिर आहे. मित्रांनो, हे कोंढणेश्वराचं मंदिर आहे. मित्रांनो, हे दीपमाला आहे. मित्रांनो, हे टिळकांचं घर आहे. मित्रांनो, ह्याच ठिकाणी लोकमान्य टिळक काही दिवस वास्तव करत होते आणि हा त्यांचा बंगला आहे मित्रांनो. आणि ह्याच ठिकाणी महात्मा गांधीजी आणि लोकमान्य टिळकांची भेट झाली होती. मित्रांनो, आता आपण तोफखाना पाहणार आहोत. मित्रांनो, हा तोफखाना आहे.
हा पहा तोफखाना, दारू ठेवण्याचे ठिकाण खूप भारी, केवढं मोठं आहे मित्रांनो. दारुगोळा ठेवण्याचं ठिकाण मित्रांनो.
कुठे चाललाय तो? पप्पाला उघडायला लाव.
मित्रांनो हे गडावरती एकमेव तोफ आहे पहा.
बॉम्ब राजला घालवायची पुढनं.
हे बघा पहा, ही एकमेव तोफ आहे गडावरती मित्रांनो.
हलवायची कशी म्हणजे असं मागणं उचललं की हलते.
मित्रांनो ह्या साईडने लोक वरती येत असतात गडावरती चालत. हे डोणजे गाव आहे आणि ह्या डोणजे गावात ह्या एकदम वरती येतात मित्रांनो आणि हे गडावरती तिथे मित्रांनो ही चवर येतात. मित्रांनो आता आपण परतीच्या प्रवासाला आहोत आणि आता आपण पूर्ण गड बघितला आहे मित्रांनो. आणि भारी वाटतं गड फिरण्यासाठी. गड फिरायचं म्हटलं तर मित्रांनो 3 ते 3.5 तास लागतात मित्रांनो पूर्ण गड फिरण्यासाठी. आणि तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मंडळी, आभारी आहे.